प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? प्रश्नाचे उत्तर आहे शेकरू. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे हरियाल. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते आहे? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे जारूल. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे ब्लू मॉर्गॉन. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राचा राज्य वृक्ष कोणता? या प्रश्नाचे उत्तर आहे आंबा.